हाय फ्रेंड, हे आमच्या घरातील गणपतीचं डेकोरेशन आहे. भारताने विश्वकप जिंकला ह्या वर्षी दोन हजार चोवीसला टी ट्वेंटीचा, त्याचा देखावा आपण केलेला आहे. आताशी आमची तयारी चालू आहे डेकोरेशन, तुम्ही बघू शकता सुंदर तयारी चालू आहे डेकोरेशनची. थोडासा वेळ लागेल, आता आम्ही सर्व तयारी करत आहे. सुंदर असं डेकोरेशन बनवणार आहे. इंडिया हा झेंडा आपल्या देशाचा, हे विराट कोहली वर्ल्ड कप घेताना हा एक बॅनर बनवला होता मी. हे जलघोष आपला, आपण जेव्हा वर्ल्ड कप जिंकला तेव्हा मुंबईतला हा फोटो ट्रॉफीचा, खाली आपली इंडिया टीम, सुंदर असं डेकोरेशन करणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता खाली पण कसं चालू आहे, आमची तयारी सुरू आहे, डेकोरेशनच करतोय, तयारी सुरू आहे आमची. संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल डेकोरेशन. मस्त डेकोरेशन चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
पप्पा फोटो काढतो इथं.
ऐतिहासिक ऐतिहासिक क्षण आहे आपल्या देशाने वर्ल्ड कप नेला, टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा. खाली अजून करायचं आहे. हे फक्त गणपतीचं डेकोरेशन आहे, गौराईचं अजून करायचं आहे. तयारी पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच पूर्ण व्हिडिओ. नक्कीच व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. इथून पुढे दहा दिवस मी फक्त वेगवेगळे गणपतींचे डेकोरेशन तुम्हाला दाखवणार आहे ठिकठिकाणी जाऊन. धन्यवाद मित्रांनो.